भारत विरुद्ध इंग्लंड मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड या दोन्ही टीमामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. तर यामध्ये चौथी कसोटी मालिका सध्या सुरू आहे. पहिल्या तीन कसोटी मालिकेमध्ये इंग्लंडने दोन जिंकले आहेत आणि भारताने एक कसोटी मालिका जिंकली आहे. तर BCCIने, भारतीय क्रिकेट मंडळाने 2026मधील इंग्लंडचे वेळापत्रक जाहीर केले आहे. 2026मध्ये भारताची टीम इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये 5 T20 आणि 3 वनडे सामन्याची ही मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेला 1 जुलैपासून सुरुवात होणार आहे. 1 जुलै ते 11 जुलै या दरम्यान 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत आणि 14 जुलैपासून वनडे मालिका खेळवली जाणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर आपण पाहूया सर्वात प्रथम T20 मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला T20 सामना 1 जुलै रोजी 11 वाजता खेळला जाणार आहे. दुसरा सामना 4 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजता खेळला जाणार आहे. तिसरा सामना 7 जुलै रोजी रात्री 11 वाजता खेळला जाणार आहे. चौथा सामना 9 जुलै रोजी रात्री 11 वाजता खेळला जाणार आहे. तर पाचवा आणि शेवटचा T20 सामना 11 जुलै रोजी रात्री 11 वाजता खेळला जाणार आहे. नंतर T20 मालिका संपल्यानंतर 3 वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वनडे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना 14 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजता खेळला जाणार आहे. दुसरा सामना 16 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजता खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना 19 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजता खेळला जाणार आहे. तर असे असणार आहे मित्रांनो 2026मध्ये भारताचे इंग्लंड मालिकेचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.